Brought to you by Patil Kaki.
Ganpati वाय दिवाने खुशिया माटे की पाटील जाते.
पण छोटासा आहे. माझा मुलगा आर्यमन भगवान बाबाच्या दर्शनाला आलाय.
एकच ध्यास घेऊन खास हृदय तळागाळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
मंचावर विराजमान आमच्या बहीण, माझ्या धाकटी बहीण, माझी लाडकी बहीण, माझा जीव की प्राण pritammunde. तिच्या बाजूला बसलाय बघा एक गोरा गोरा मुलगा. उभा राहा बरं जरा बेटा. कोण आहे? इकडे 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 इकडे. ते पुढे या म्हणतात. हा माझ्यापेक्षा फार उंच पण छोटासा आहे. माझा मुलगा आर्यमन भगवान बाबाच्या दर्शनाला आलाय. जाऊ, त्याला मी का बोलवलं इथे? तो भगवान बाबाच्या दर्शनाला आलाय. तुम्हाला वाटत असेल आर्यमन मला खूप प्रिय आहे, वाटतंय का नाही? असेल का नाही जीवाहून जास्त लेकरू? पण त्याला मी सांगितलंय, तुझ्यापेक्षा सुद्धा मला हे लोक जास्त प्रिय आहे, कारण माझ्यावर जीएसटीची छापा पडला तर बारा कोटी जमा केले या बहादरांनी. माझा निवडणुकीचा निकाल लागला. अरे जीव दिला रे लेकरांनी माझ्या. आणि मला सांगा, पोटच्या लेकरापेक्षा तुमच्यावर माया करते की नाही? तुम्ही तुमच्या लेकरांच्या पेक्षा, आई बापापेक्षा मला जीव लावता की नाही? बस, मला आता अजून काहीच नाही पाहिजे, अजून काहीच नाही पाहिजे.